चला मंडळी, आज आपण अंड्याची एकदम सिंपल आणि भरपूर अशी टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये मी अंड्याची पात्तळ भाजी बनवणार आहे, पण त्यामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचं वाटण न घालता बनवणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की संध्याकाळी पातळ भाजी वाटण घाटण करून करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही अशी ही झटपट रेसिपी नक्की बनवू शकता. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी कढई तापायला ठेवली आहे, त्यात घातलेलं आहे तेल. तेल थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं वाटण घालणार नाही आहे, अगदी आलं लसूणसुद्धा. तर कांदा वगैरे आपल्याला यामध्ये अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कच्चा वगैरे अजिबात ठेवायचा नाही. अंड्याची ही रेसिपी एकदम सिंपल आहे आणि भरपूर टेस्टी लागते. जर तुम्हाला कधी कंटाळा आला किंवा तुम्हाला वेळ नसेल, झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ, त्यामुळे कांदासुद्धा लवकर परतला जाईल आणि जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा इथे परतत आलेला आहे. आता कांदा परतून झाला की ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तोसुद्धा यामध्ये घालून आपल्याला अगदी गाळ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर, कारण आता आपण यामध्ये कुठल्याच प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे, तर त्यामुळे थोडी कोथिंबीर यामध्ये परतताना घालायची, म्हणजे छान त्याचा वास येतो. तर कोथिंबीर घालूनसुद्धा अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, अगदी गाळ झाला पाहिजे त्याचा, लक्षात ठेवा. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत, बेसिक मसाले म्हणजे आपले घरात जे मसाले आहेत तेच घालून घेणार आहे. तर यामध्ये मी घालून घेतलेली हळद, लाल तिखट आणि हा घरचा मसाला आहे तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालून घ्यायच्यात किंवा टेस्टनुसार तुम्हाला किती तिखट हवं असतं त्यानुसार तुम्हाला यात मसाले घालून घ्यायचेत. तर मसाले घालून घेतल्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मसाला अगदी छान व्यवस्थित परतून झालेला आहे, म्हणजे अगदी त्याचा गाळ झालेला आहे, स्मॅश झालेला आहे. आता हा मसाला परतून घेताना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे मसाले सगळे व्यवस्थित एकजीव होतील. तर जास्त घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे मसाले, कांदा, टोमॅटो व्यवस्थित एकजीव होईल. एक मिनिटभर आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे चांगलं तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपली जी भाजी आहे ना ती एकदम टेस्टी तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता आपला हा मसाला अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे, तेलसुद्धा अगदी छान सुटलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे एक ग्लासभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त लगेच घालायचं नाही आहे. आणि एकसारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला चांगली उकळी येईल. आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये अंडं घालून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अंडं उकडलेलं वगैरे घालणार नाही आहे, तर डायरेक्ट अंडं या पद्धतीने आपण यामध्ये फोडणार आहोत. तर अलगद सोडायचं आहे, भाजी उकळल्यानंतरच सोडायचं आहे, कारण त्यामध्ये काय होतं की अंडं आपण ज्यावेळेस यामध्ये घालून घेऊ त्यावेळेस ते या रश्श्यामध्ये किंवा या भाजीमध्ये पांगणार नाही, असंच्या असंच मस्त शिजून तयार होईल. आणि घातल्याच्या नंतर लगेचच आपल्याला अंडं घातल्याच्या नंतर लगेचच आपल्याला भाजी अजिबात हलवायची नाही आहे, तिला चांगली व्यवस्थित उकळून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर थोडंसं पाणी वाढवायचं असेल भाजीमध्ये तर तुम्ही थोडंसं पाणी एक्स्ट्राचं घालून घेऊ शकता. इथे मी घालून घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि तुम्ही पाहू शकता की आपल्या भाजीला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला भाजी थोडीशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे ती थोडीशी एकसारखी करून घ्यायची आहे. तर कुठल्याच प्रकारचं वाटण न घालता आपली मस्त अशी ही अंड्याची पात्तळ भाजी तयार झालेली आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्हाला जर कधी कंटाळा आला किंवा तुमच्या घरात जर कोणाला पातळ भाजी खायची असेल आणि तुम्हाला जर वाटणाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्की असं बनवून घेऊ शकता. तर आपली भाजी इथे झालेली आहे तयार. लगेचच एका साईडला मी ते फुलके तयार करून घेतलेले आहेत. तर अगदी झटपट असा आपल्या रात्रीचा जेवणाचा बेत तयार झालेला आहे. आणि हे फुलकेसुद्धा मी नुसते गव्हाच्या पिठाचे नाही केले, तर गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचे हे फुलके बनवलेले आहेत. हे फुलके अगदी खायला छान लागतात. तर आपले फुलकेसुद्धा झालेले आहेत इथे तयार आणि भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर अशी ही मस्त चमचमीत टेस्टी भाजी आपण या ताटामध्ये वाढून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे, म्हणजे त्याचा रसासुद्धा अगदी फार पातळ दिसत नाही आणि अंडीसुद्धा अगदी मस्त त्यामध्ये सेट झालेली आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, भाजीसुद्धा दिसायला अगदी छान दिसते. तर इथे मी भाजी वाढून घेतलेली आहे आणि घेतले आहेत गरम गरम केलेले फुलके आणि मी याबरोबर ऑमलेटसुद्धा केलेला आहे, ते सुद्धा इथे ताटामध्ये घेतलेलं आहे वाढून. अगदी सिंपल असा हा रात्रीचा बेत आपला तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि भरपूर शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.